तर आज आपण आलेलो आहोत कारंजा तालुक्यातील चांदई या गावामध्ये सचिन पंजाबराव ढोकणे यांच्या शेतामध्ये. त्यांनी सूरज गोल्ड 501 सोयाबीन पेरलेलं आहे आपल्या शेतामध्ये गायत्री सीड्सचं. तर चांगल्या प्रकारे यांच्या सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहेत हा. तर आपण त्यांनाच विचारूया की सोयाबीन त्यांना कसं वाटलं, व्हेरायटीबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर काय सांगू इच्छिता तुम्ही व्हेरायटीबद्दल, कसं वाटलं तुम्हाला?
माझं हे पहिलंच वर्ष आहे सूरज गोल्ड ही व्हेरायटी. सालार सरांनी मला रेफर केली होती की यावर्षी टाकून पहा म्हणे. तर मी 2 बॅगा याच्या टाकल्या, तर मला बाकीचं बूस्टर आहे. तर इतर सोयाबीनपेक्षा या सोयाबीनला माल पण चांगला आहे आणि 90 ते 100 शेंगापर्यंत याला माल आहे. आणि यावर मेन म्हणजे रोग आलेला नाही आहे कोणताच, येलो मोझॅक पण नाही आला. आणि आता हे भरण्यात आहे, 90 ते 90 दिवस झालेले आहे पूर्ण. तरी मला वाटते प्रत्येक शेतकऱ्याने याचा उपयोग हे टाकून पाहावी.
तर वाणाबद्दल भाऊनी चांगली माहिती सांगितलेली आहे. तर त्यांची याच्या फवारणीच्या वेळेस यांनी गायत्रीचंच आपलं जीवन घेतलेलं आहे आणि बुलेटसुद्धा घेतलेलं आहे कीटकनाशक म्हणून. तर एकदा शेतकऱ्यांच्या माहितीसाठी तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
माझं नाव सचिन पंजाबराव ढोकणे, राहणार चांदई, मोबाईल नंबर 9730889905. मी हा बुलेट वापरला आणि बुलेट वापरल्यानंतर 25 दिवसाच्या वर मला अळीचा अटॅक काही जाणवला नाही. त्यामुळे माझे फक्त 2 स्प्रेमध्येच हे सोयाबीन माझं हातात येण्याची चान्सेस आहे जास्त.
बुलेट हे एक उत्कृष्ट कीटकनाशक आहे, ते यांनी वापरलेलं आहे. यांना 25 दिवसापर्यंत बुलेटचा रिझल्ट आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, गायत्री सीड्स ॲग्रोचं सूरज गोल्ड 501 हे सोयाबीन पुढच्या वर्षी आपण आपल्या शेतामध्ये नक्की पेरा आणि त्याच्यावर बुलेट आणि गायत्रीचं जीवन याचा फवारासुद्धा करा. धन्यवाद.